अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. 22 व 24 कॅरेटचे 916 हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीची घड्याळही उपलब्ध. सुवर्णवेशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता: युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क: सागर कदम, 9225576657. जाधव इन्स्टिट्यूट तासगाव येथे आरोग्य शिबीर उत्साहात संपन्न. दिनांक 26 जुलै 2025 रोजी तासगाव येथील प्राध्यापक LS Jadhav यांच्या Jadhav Institute of Science and Excellence या JEE, NEET, MHT CET, NDA, NATA या परीक्षांसाठी शिक्षण व मार्गदर्शन करणाऱ्या संस्थेमध्ये जाधव इन्स्टिट्यूट व सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी व शिक्षकांसाठी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून तासगाव राज्य परिवहन महामंडळाचे आगार व्यवस्थापक श्री BS Gaikwad, तासगावमधील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री निसार मुल्ला, उद्योजक सागरदादा पाटील, आरोळेगावचे उपसरपंच उद्योजक श्री अरविंद शिंत्रे व सिनर्जी हॉस्पिटलचे मेडिकल ऑफिसर डॉक्टर प्रतिभा थोरात हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री गायकवाड यांनी प्राध्यापक जाधव यांच्या कार्याचे कौतुक करून सर्व विद्यार्थ्यांना अभ्यासाविषयी मार्गदर्शन केले. ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणासाठी तासगाव या ठिकाणी येतात. ST बसची सोय अगदी खेड्यापाड्यातून असून विद्यार्थ्यांना पासेसची सुविधा उपलब्ध आहे, असे ते म्हणाले. श्री निसार मुल्ला यांनी विद्यार्थ्यांना आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून स्वप्न पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शन केले. या संस्थेचे छोटेसे रोपटे उद्याचे वटवृक्ष होणार आहे. यासाठी प्राध्यापक जाधव यांचे कार्य अविरत सुरू आहे. तासगावसारख्या ठिकाणी विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण मिळावे यासाठी विविध उपक्रम राबवून संस्था कार्यरत आहे, असे ते म्हणाले. श्री अरविंद शिंत्रे यांनी यावेळी JEE व नीटमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांसाठी प्रोत्साहनपर बक्षीस योजना जाहीर केली. डॉक्टर थोरात यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास, आरोग्य व आहार याविषयी मार्गदर्शन केले. परीक्षा काळातील ताणतणाव कसा हाताळायचा याविषयी सांगितले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय किट वाटप करण्यात आले. प्राध्यापक जाधव यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितले की मोठ्या शहरासारखे सोयीसुविधा तासगावमध्ये उपलब्ध करून विद्यार्थ्यांना उत्कृष्ट प्रभावी शिक्षण मिळावे यासाठी कार्यरत राहणे हेच ध्येय समोर ठेवून संस्था काम करत आहे. यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य व तासगावकरांचा विश्वास सदैव पाठीशी असेल, असे ते म्हणाले. विद्यार्थ्यांच्या उत्तम निकालासाठी संस्था प्रयत्नशील राहील व तासगाव तालुक्यातून ध्येयनिष्ठ इंजिनियर व डॉक्टर घडतील, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात उपस्थित विद्यार्थ्यांचे व शिक्षकांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली. यामध्ये सामान्य तपासणी, रक्तदाब, डोळे तपासणी, ECG इत्यादी करून औषधे वाटप करण्यात आली. तासगाव व तासगाव पंचक्रोशीतील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना JEE, NEET, MHT CET, NDA, NATA या परीक्षांच्या मार्गदर्शनाची सोय करण्यात आली आहे. डिजिटल वातानुकूलित वर्ग, सुसज्ज ग्रंथालय, अनुभवी शिक्षक, कोटा येथील तज्ज्ञ शिक्षक तसेच नियमितपणे सराव परीक्षा अशा सर्व सोयी करण्यात आल्या आहेत.
अल्पावधीत तासगाव व तासगाव परिसरातील जाधव इन्स्टिट्यूट ही संस्था लौकिक प्राप्त करून नावारूपास आली आहे. यावेळी सर्व शिक्षक, संस्थेचे विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक सौ ML Jadhav यांनी केले. SK news Marathi, Tasgaon, Sangli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.